सिंग तोत्रे.
पुत्र दादा, आता निवडणूक लागली जिल्हा परिषद पंचायत समितीची, उमेदवार तुमच्यापर्यंत पोहोचलेत का?
हां, आहे ना. उमेदवार सगळेच येतात रोज.
येतात का रोज?
हा.
काय आश्वासन दिले आतापर्यंत उमेदवारांनी?
आता काय असू जे ते मुद्द्याचे त्याचे सांगते काय.
बरं, आता हे तुमचं गाव कोणतं? कुरवंडी.
करू वंडी.
काय आमदारांची खासदारांची कामं आहेत का या भागात?
आहेत ना, आहेत ना.
काय साधारण चार पाच कामं काय
आमदाराची चांगली, आमच्या आमदाराची चांगली कामं आहेत. आमच्या वळसे पाटलांची एवढी कामं आहेत का, ते आमचं गाव सुधरून सुफलन केलं सगळं वळसे पाटलांनीच केलं.
काय काम आहेत आपल्याकडं?
रस्त्याची कामं समजा आरोग्य
रस्त्याची कामं शिवाजीदादाच्या आणि वळसे पाटलांच्या माध्यमातून सगळी कामं झालीत आमची.
काय एक दोन कामं सांगता येईल?
कामं आता आपलं समाज मंदिर आहे, मंदिराला बी पैसे दिलेले आहेत.
सभा
हो ना आले.
रोड रोडचं आहे, रो हे रोडचं काम आहे,
मंडपाला सभा मंडप
हम्म.
नदीच्या पुलाचं काम आहे, याचा हे सायको बंधारे आहेत, हे सगळे वळसे पाटलांच्या माध्यमातूनच आहेत.
माऊली तुझी मायावरती पाहुणे आले.
हम्म, ओ या ना.
वळसे पाटलांच्या माध्यमातून सगळी कामं.
बरं, तर वळसे पाटलांच्या माध्यमातून तुम्ही कामं मानताय, मग त्यांनी जे काही उमेदवार दिलेत त्यांना लोकांमध्ये पसंती उतरते का?
हां हां, पसंती आता करावंच लागेल ना. दादाची कामच तशी आहेत, शिवाजी दादाची आणि वळसे पाटलांची कामं आहेत म्हणलं लोकांना त्याच्याशिवाय पर्याय काही दुसरे दुसऱ्याच्या आश्वासन मागे जाऊन उपयोग काय त्याचा.
आता तुम्ही तुम्ही थोडेसे आता जास्त वयस्कर दिसताय, पण तुम्हाला एक अं, राजकीय प्रश्न घेतो.
हां
जर एवढी सगळी कामं केलीत दिलीप वळसे पाटलांनी तुम्ही म्हणतात तशी, तर मग लोकांमध्ये नाराजी काय एवढी त्यांच्याबद्दल?
हां, बरोबर आहे.
मतदान का कमी झालं त्यांचं?
त्यांच्या वेळेस मतदान असं कमी झालं का पवार साहेबांना त्यांनी सोडल्यामुळं ती सहानुभूती लोकांची तयार झाली. त्या त्या सहानुभूतीच्या याच्यामुळं त्यांना लोकांनी जरा थोडा वेगळा कल गेला बा पवार साहेबांना सोडल्यामुळं. असं काही नाही, साहेब साहेबांची कामच तशी आहेत आमच्या इकडे धडाडीची.
मग आता विधानसभेला जे गणित ते गणित आता ह्या निवडणुकीला दिसतंय का?
आणि विधानसभेपैकी जास्त होईल इकडे आताच्या याला साहेबांच्या बाजूने, वळसे पाटलांच्या बाजूने
कोणाच्या बाजूने? आता निवडून येणारा जो तुमचा जिल्हा परिषद सदस्य असेल आणि पंचायत समिती सदस्य असेल, काय अपेक्षा आहे तुम्हाला त्यांच्याकडून?
आहे ना. आता काय ते नवीन असणारे आहे, ती काय का करतील कामं, साहेब जे सांगेल ती कामं करणारच आहेत ना. शेवटी पक्षाच्या माध्यमातून कामं करणार ती.
काय कुरवंडीकरांच्या मनातला उमेदवार कोण आहे?
आता कुरवंडीकराचे उमेदवार साहेबांच्याच मागे जातील लोक, दुसरं कोणाला सांगतील. जे त्याच्या मनाचा आता प्रत्येकाला अधिकार आहे मतं मागायचा, प्रत्येकाला उभं राहायचा अधिकार आहे, त्याच्यामुळं जो तो जे त्याच्या पद्धतीने हिंडणारच आहे.
पंचायत समितीचा जो उमेदवार आहे काय कोण को- कोणाला इकडून पसंती?
संजय पोवळे,
म्हणजे पण पसंती काय, कसा उमेदवार आहे, तुम्हाला काय कामं आवडली त्यांची?
संजय पोवळे चांगला सरपंच आहे तो त्या गावचा, त्यांनी कार्य केलेली आहे त्या गावात, चांगला माणूस आहे तोही बी.
आणि जिल्हा परिषदेला कोणाची?
जिल्हा परिषदला ते खालीबाई काय तिचं नाव, फुलेबाई, ते सरपंच आहे.
फुलेबाई. बरं, काय त्यांची कामं आहेत का त्यांच्या गावात?
त्यांच्या गावात त्यांची कामं, सरपंच तसं कसं होईल साहेब?
गावात काम असल्याशिवाय सरपंच होतो का?
बर, आता तुम्ही दा- दादांचं नाव घेतलं, आढळरावांचं.
हा,
आढळराव दोन दिवसापूर्वी वाकेश्वराची शपथ घेऊन पेठमध्ये म्हटले की मी वाकेश्वराच्या दारात आहे, की खोटं नाही बोलणार, पण जी पाणी योजनेचं जे काय केलंय ती पहिली अध्यक्षते का माझ्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली.
नाही, दादांच्या याच्यातूनच झाली कामं बरीचशी, दादांच्या साहेबांच्या माध्य दोघांच्या माध्यमातून झाली, असं नाही नाकारता येणार नाही. दादांनी येळेश्वराचा रस्ता दिला पूर्ण. दा पहिलं तिथं माणसाला चालता येत नव्हतं, अख्खा डांबरीकरण शेवट वेळ येळेश्वराला, येळेश्वरासाठी दादांनी निधी दिला, साहेबांनी निधी दिला. आज तिथं नंदनवन गेले साहेबांच्या आणि दादाच्या माध्यमातून.
दादांनी मग ती शपथ घेऊन सांगितल्याच्या नंतर त्या स- तत्कालीन अं, जिल्हा परिषद सदस्य दरेकरांनी त्यांच्यावर टीका केली की पेपर घेऊन समोर या, मला तुमचं आव्हान आहे, खोटं बोलू नका.
आता हे बघा, ते ते ज्याचा त्याचा प्रश्न आला, टीका करणं हा ज्याचा त्याचा प्रश्न आला, पसंती आली त्यांना, दादांना पसंत झाला, ते त्यांची वेगळी झाली. ते वरूनच शासनाच्या याच्यातूनच सगळी फुटाफूट झाल्यामुळं यांच्या ते फुटाफूट झाली. तशी दादांची न साहेबांची जी कामं आहेत ही सातगाव पाटराव एकच नंबर काम आहे त्यांची, त्यांना नाकूर शकत नाही कोण.
बरं, तुम्ही दादांच्या बाजूने नका बोलू, दरेकरांच्या बाजूने नका बोलू, कुरवंडीकर म्हणून तुम्हाला काय वाटतं, पाणी योजनेचं श्रेय खरं कोणाचं?
पाणी योजनेचं शेण दादाचंच, दादाचं आणि साहेबांचं. आता वरून साहेबांच्या याच्यातून आल्याशिवाय खाली अं, पंचायत समितीवाली जिल्हा परिषदवाली काय करणार? आमदारांनी न- म- मंत्रिमंडळाने जर तो निधी दिला तरच हे देणार आहेत, तसं हे कुठं पदार्थ देणार आहेत.
बरं, इतक्या वर्ष असण्याला प्र- प्रश्न प्रलंबित होता, तो एकट्या पाच वर्षात सुटू शकतो एखाद्या जिल्हा परिषद सदस्याला?
आता ते कसं आहे, बॉडी कोणची ती, अध्यक्ष कोणचा होतो त्याच्यावर प्रश्न राहीन तो, आणि त्यांना निधी किती मिळेल त्याच्यावर राहीन प्रश्न, आणि मग तिथून पुढं कामं घेतील. आता एखादा जर विरोधक जर साईडला बसला तर त्याला निधी कुठून येणार, मग तो कायची कामं करणार, तो तो स्वतः खिशातलं किती घालणार घालून घालून, असा आहे ना प्रश्न.
आता हे कुरवंडी गाव असेल किंवा ह्या परिसरात बऱ्याच चर्चा होती किंवा दरेकरांकडून दावा केला जातो की आमचा पठार भाग आमचा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्यात किती तथ्य आहे?
तो तो कसं आहे, दादा त्यावेळेस वेगळी होती, दादाच्या पाठीमागे दादालाही मानणार आहेत, नामदारालाही मानणार, दोन्ही माणसाला मानणार आहेत.
बरं.
त्यावेळेस थोडी गँग दादा कोण जायची, थोडी नामदार कोण जायची, असं नाही, पण ती दादामुळं होतं, ती ती लोकांची जात होती, दादामुळं जात होती.
दरेकर असा दावा करतात की पठारावरचं सगळी गावं ही शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
नाही, असं नाही, आता असं असं होणार नाही. आता इथून बागडी मागे दादा तिकडे होते म्हणून होत होतं, आता कसं होईन तसा शेवटी दो एक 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 विचारच झाली आता ती.
गेल्या वेळेस दादा दरेकरांसोबत होते, त्यांनी लांडेवाडी भागातून दोन हजाराचं लीड दिलं दरेकरांना, तुम्ही नव्हतं दिलं.
दिलं ना, दिलं दिलं होतं ना, दिलं ना. नाही नाही, आमचं आम्ही राष्ट्रवादीचेच आहे ना पहिल्यापासून, आम्ही राष्ट्रवादीचीच माणसं आहेत, आम्ही राष्ट्रवादीचंच काम करणार.
बर,
ते काय सांगायची गरज आहे आपल्याला माहीत आहे नाही साहेब.
काय तुम्ही सांगा, तुम्हाला जे सांगायचं बिंदास. दादा, काय नाव तुमचं?
बनशी तोत्रे.
तो तर दादा, आता हे गाव कोणतं?
हां, गाव कोणती
कुरवंडी. निवडणूक लागली, उमेदवार आले होते का तुमच्यापर्यंत?
आली होती, आली होती, सगळे आले होते.
झेडपीचे, पंचायत संपत्तीचे?
पंचवीस दोन्ही आले.
बरं, आता कुरवंडी गावात अं, सभा विभा चालूच असतील जोरदार.
चालू असं सभा नाही झाल्या, अशाच गाव भेटी फक्त गाठी भेटी.
बर, आता काय अं, तुमच्या गावात काय कामं मग झालीत का नाही कोणाच्या माध्यमातून?
आता वळसे पाट्या माध्यमातून यंदा साखी पूल झाला एक आपला आमचा नदी बशी बघा माझ्या साखू पूल, साखू हा साखू पूल वीस लाख रुपये त्यांनी आमच्या वस्तीला टाकली सरळ तांबेकरांच्या याला.
काय झालं? साको पूल. बर,
साठ लाखाची कामं यंदा ऐंशी लाखाची कामं केली साहेबांनी आता पुलाचं असंच.
एवढी.
हा, आधी आता ही आढळराव पाटाची पाणी योजना ही सातगाव पाटा
बर, कोण कोणती?
गोडेगाव पगाची कोटमदा कोटमदा आपल्या नदी आपला गोड नदीवर सातगाव ना न पाटा.
कोटमदाराची? नदीवरनं कोटमदारावरनं ती नळपाणी नळपाटी, पण ती दरेकर तर म्हणतात मी केली.
आता वळ तुम्ही बोर्ड वाचा घ्या, साहेबांनी आता बोर्ड दिला दादांनी ना, कामं कोणी केले स्वच्छ आहे त्यांच्या पुढे म्हणजे काय पुस्तक त्यांनी पाठवली घ्या म्हणून त्यांनी दाखवलं बोर्ड लावलं प्रत्येक गावात ना, दिसतात लोकांना तो.
हां, दरेकर तर आव्हान करतात दादांना की तुम्ही समोरासमोर या पुरावे घेऊन.
आता सगळे पुरावा घेऊन ते दिलंच ना पुरावा दादांनी, छापलं काय बोर्ड लावला गाव चौकात, पहा तुम्ही त्याचा फोटो काढून घ्या.
मग नक्की पाणी पुरवठा ही योजना कोणी केली नक्की?
आता हे कसं आहे पहिलं आता मेन दादाच होता त्या मिटिंगचा अध्यक्ष, ते साहेबांच्या माझं एक हा त्या टायमाला आमचा हे होता कोण आपण ज्याला झेडपी सदस्य होता, थोडीफार मिटिंगला असं त्याचं मग शरीर घेतातच ना, समजा तो त्या त्या पदा होताच ते त्या पदा होता, थोडंफार शरीर घेणारच ना.
जिल्हा परिषद सदस्य.
आता इलेक्शन म्हटलं ते आहे नाही कामं केली तरी शरीर लाटत लाटायचं काम विरोधी पक्षाचं असतंच.
म्हणजे एकट्या कोणाचं श्रेय नाही असं तुमचं म्हणणं आहे?
नाही नाही स्वतः असं थोडं बहुत नाही असं होतं ना, त्याचं सहकार्य असणारच. आता त्याला निवडून द्यावं थोडंफार, त्याला मग पाहिजे ना, त्यांना कर्तव्याची त्यात काय विशेष
कर्तव्यच आहे त्यांचं. बर, आता त्या नळ पाणी पुरवठा योजनेला पाणी आले का अजून?
नाही अजून तर नाही आलं. आता यात किती दिवसांनी नाही सांगता यायचं, अजून चालू आहे मग काम प्रगत होत आहे.
बर, आता ते तुम्ही म्हणता दादांनी पाणी पुरवठा योजना केली, अठरा दिलीप वळसे पाटलांनी पूल दिला, मग त्यांनी दिलेले उमेदवार आहेत आता निवडणुकीला, त्यांना कसा फायदा होईल या गोष्टीचा?
जा का ना मग आम्ही काय आम्ही पहिल्यापासूनच वळसे पाटलाची मग सगळ्या चार माणसं आहेत पहिल्यापासूनच ना, वळसे पाटला माध्यमातून चांगली समजा आपला सातगाव पोटा सावडला तर आम्ही चालू विकास झाला. आता पाणी नाली समजा सोडून द्या, पण बाकीचे आमच्या मूलभूत गरजा त्यांच्या त्यांनी चांगला म्हणजे आमचं कामं केली आहेत, आरोग्य असो तुमच्या शाळेच्या असू म्हणजे मुलांच्या सोय केली आहे त्यांनी ठळक काम.
पंचायत पंचायत समितीचे दोन उमेदवार आहेत, अ, पवळे असतील आणि अ, अंकुश लांडे असतील, काय दोघांची कामं कशी आहेत, कसं पाहता तुम्ही या दोन्ही उमेदवाराकडं?
हां, पवळे अंकुल लांडे आता दोघं नवीन चेहरे आहेत, चेहरे नवीनच आहेत, पण पक्ष म्हणून आम्ही आमच्या आता किती आता सत्ता ही झेडपीला पंचायत समितीला राष्ट्रवादी काँग्रेसची जण आहे, म्हणजे ज्याची सत्ता असणार त्याच्या मागे जाणं गरजेचंच आहे. आणि त्यामुळे अजितदादा एक साधारण म्हणजे का सहानुभूतीचा फायदा होईल ही एक अपेक्षा आहे आमची.
बर, आता अजितदादांचा उल्लेख केला, अजितदादांच्या जाण्याने जे राष्ट्रवादीचं नुकसान होणार आहे
नुकसान होणार साहजिकच हाय.
कसं भरून काढून कार्यकर्ते?
कार्यकर्ते भाऊ काढा शेवटी, कार्यकर्ते भाऊ काढ मतदान काढणार ह्यावेळेस ह्यावेळेस मी सांगतो ती वेळ पुढं त्यांची जे आता त्यांची जी कामाची पद्धत काय असेल, उद्या कोण बसेल त्या जागेवर, कोण चालवतो पक्ष, तिच्या अवलंबून
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्या पाहिजे का?
झाल्या पाहिजेत.
का बरं, कोणत्या मुद्द्यावरती एकत्र झाले पाहिजे?
कारण आज ना उद्या ते होणार, ते दाखवायला आपल्याला समाजात सगळं कळून चुकली. ते एक जागी येण्याच्या तयारीतच होतेच, पण आकस्मिक झालं ती घटना आतापर्यंत ते डिक्लेअर केली आहे त्यांनी. फक्त तालुक्यात फक्त आमच्या राहिले गटावर चिन्ह लढतात ना.
आता तुम्ही स्वतःहून म्हणताय की मी आम्ही राष्ट्रवादीचे मतदान केलेलं आतापर्यंत, पण अं, देवीदास दरेकर तर कायम अं, मोठमोठ्या भाषणात सांगतात की पठारावरचा सगळा भाग शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
हा आता पण बालकिल्ला होता ना, दादा होता तोपर्यंत, दादा जोपर्यंत तिकडं ना तोपर्यंत बालकिल्लाच होता, बालकिल्लाच होता तो
मग पठारावरची जनता जास्त करून दादांच्या मागे राहते
दादांच्या मागात.
का? भाव- भावनिक नाते का दादांसोबत?
भावनिक नात, भावनिक नात आहेच ना, गावचा जवळचा म्हणून भावनिक नात आहेच ना, विशेष प्रेम ऐक दादा कोणी जावा कोणी जावा कोणी बोलावा, ऐक चला सरळ माझा माणूस
विशेष प्रेम आहे दादावर. जिल्हा परिषद सदस्य होते देवीदास दरेकर, आता त्यांच्या पत्नी उभ्या आहेत आणि इकडून मंगल हुले आहेत.
उभे आहेत.
काय संधी कोणाला द्यायची यावेळेस? नवीन माणसं संधी द्यायची का त्याच माणसं संधी द्यायची?
आता नवीन नाही, आता तसं काय पाहिलं तर व्हायलाच पाहिजे, नवीन माणसं संधी मिळालीच पाहिजे ना, नवीन चेहरा आलेच पाहिजे. काय म्हणजे काय माणसं संधी देऊन काय करायचं, बसला आवश्यकच.
बदल आवश्यक आहे का?
आणि त्यात स्वतःच दरेकर असतात, थोडा वेगळा फरक पडतो, लेडीजमध्ये थोडा फरकच पडतो.
बर, आता ते एक एका बाजूने ते म्हणतात की दिलीप वळसे पाटलांवरती घराणेशाहीचा आरोप करतात, बंटी पाटलांना तिकीट दिल्याच्या नंतर, पण ते स्वतःच घरामध्ये दुसरं तिकीट आणतात या भागात.
हां दुसरं आता सगळे पक्षात तसं पाहिलं तर गणशाही चालली सगळ्या, आज भाजपमध्ये असू राष्ट्रवादी असू कोणत्या पक्षात गणशाही आजपर्यंत आपण पाहतोच आहे. शेवटी त्यांच्या कामाची जेव्हा अवलंबून आलं निवडून यायचं नाही. आता नाका जनता नाकारतीच त्यांना, जनता नाकारतीच ना, जरी त्यांनी गणशाही उभी केली जनतेला नको पाहिजे.